नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही जाणार आहोत वज्रेश्वरीला. वज्रेश्वरी म्हणजे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी या ठिकाणी, जिथे वज्रेश्वरी देवी आहे, तर तिथे दर्शनासाठी आज जाणार होतो आम्ही. तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे हे ठिकाण. तर आता आम्ही चाललो होतो इथे कारमधून. तर मुलांनी पाठीमागून ॲक्च्युली पुढच्या साईडला फक्त मुलांनी गर्दीच करून ठेवलेली, तर मग त्यामुळे मी पाठीमागे बसलेले आणि तिथूनच असं शूट केलं मग जसं होईल तसं. आणि त्यानंतर आम्ही इथे एका हॉटेलमध्ये जेवण केलं, कारण जाण्यासाठी खूप उशीर झालेला आम्हाला. निघतानाच आम्ही घरातून 12च्या सुमारास निघालो होतो, त्यामुळे तिथे पोचायला आम्हाला जवळजवळ 4 वाजले. तर आमचं जेवणाचा टायमिंग झालेलं, त्यामुळे आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर सर्वप्रथम आम्ही तिथल्या जे गणेशपुरीमध्ये 3 कुंड आहेत, त्या 3 कुंडांच्या इथे पहिल्यांदा पाया वगैरे पडलो, जिथे नित्यानंद महाराजांची समाधी आहे. तिथे मुलं वगैरे मस्तपैकी अशी प्रार्थना वगैरे केली मुलांनीही. आणि तिथे जाऊन आल्यानंतर आम्ही पुढे जे वज्रेश्वरीच्या इथलं जे तानसा नदी आहे, त्या तानसा नदीच्या इथे आंघोळ्या वगैरे केल्या. तिथे मुलांनीही खूप मस्त असं एन्जॉय केलं आहे. वज्रेश्वरी हे गाव गरम पाण्याच्या कुंडासाठी म्हणजे हे आरोग्यवर्धक कुंड आहे, त्यामुळे प्रसिद्ध आहे. तसेच महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांमधले हे महत्त्वाचं स्थळ आहे. तर वज्रेश्वरीच्या ह्या मंदिराचं म्हणजे योगिनी देवीच्या मंदिराचं एक म्हणजे ऐतिहासिक पार्श्वभूमी तर आहेच, त्याचबरोबर एक त्याला आपली म्हणजे धार्मिक जोडही आहे. वज्रेश्वरी हे देवी जे आहे ही पार्वतीचे रूप मानले जाते. तसेच पोर्तुगीजांच्या विरोधात जेव्हा चिमाजी आप्पा या पेशव्यांनी वसईचा किल्ला जिंकण्यापूर्वी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता आणि वसईचा किल्ला जिंकल्यानंतर या नवसाला पावणारी देवी असे म्हणजे या देवीची ख्याती पसरली आणि चिमाजी आप्पांनीच हे मंदिर बांधलेलं आहे. तसेच त्रेतायुगामध्ये वशिष्ठ ऋषींनी त्रिचंडी यज्ञाच्या वेळी पार्वती वशिष्ठांच्या संरक्षणासाठी आली. तिने इंद्राचे वज्रास्त्र गिळले, म्हणून रामाच्या विनंतीवरून तिला वज्रेश्वरी हे देखील नाव पडले आहे. आणि देवीच्या नावावरूनच या ठिकाणाला वज्रेश्वरी हे शहराचे नाव देखील पडलेले आहे. तसेच भारतामध्ये जी 340 कुंड आहेत गरम पाण्याची, त्यापैकी हे महाराष्ट्रातील वज्रेश्वरी येथील जी गरम पाण्याची कुंड आहेत ती खूप प्रसिद्ध कुंड आहेत. इथे जी 7 कुंडे आहेत ती अग्निकुंड, सूर्यकुंड, चंद्रकुंड, वायुकुंड, तसेच रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड हे अशी नावं आहेत या कुंडांची. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता इथे आम्ही देवीचं दर्शन वगैरे घेण्यासाठी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. जवळजवळ 7 वाजले होते आणि देवीचं म्हणजे प्रवेशद्वार बंद करण्याची वेळ झाली होती. तरी मग आम्हाला तिथले म्हणजे ते वॉचमन सांगत होते, म्हणून आम्ही पटापट देवीचं दर्शन करण्यासाठी आतमध्ये आलो आणि देवीचंही दर्शन केलेलं आहे. तर तिथे एक म्हणजे फोटो वगैरे काढण्यासाठी अलाउड नव्हतं, पण त्यातूनही मी थोडंफार असं म्हणजे तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे देवीचं. तर असे इथे 3 देवींच्या मूर्त्या आहेत.
तर पाहू शकता तुम्ही कशी छान अशा मूर्त्या आहेत, मस्त अशा केशरी रंगाच्या. तर इथे बाहेरचा परिसरही असं जरा असं किल्ल्यासारखं आहे, कारण इथे हे जे मंदिर आहे ते चिमाजी अप्पांनी बांधलेलं आहे. वसईच्या किल्ल्यासाठी ज्यावेळेस नवस बोलले होते त्याच्यानंतर हे मंदिर बांधलं गेलेलं आहे, ही देवी त्यांना पावली म्हणून. तर इथे पाहू शकता आजूबाजूच्या परिसराचाही मी तुम्हाला थोडाफार म्हणजे असं कॅमेऱ्याने दाखवलेलं आहे. तर भरपूर असं मोठं मंदिर आहे ते. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.